नांदेड, हिंगोलीसह परभणीत भूकंपाचे धक्के. सकाळी 6 वाजता 4.5 रिश्टर स्केलची नोंद. हिंगोलीतील दांडेगावमध्ये काही घरांची पडझड. मराठवाड्यातील अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यात नांदेड, परभणी, हिंगोलीमध्ये 4.5 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वच गावांमधून आज पहाटे 6 वाजून 8 मिनिटांनी भूकंपाचा मोठा धक्का बसला आहे. 4.5 रिश्टर स्केलची नोंद झाली, तर त्यानंतर काही वेळातच झालेल्या दुसऱ्या धक्क्याची 3.6 एवढी नोंद झाली असल्याचे आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या सूत्रांनी सांगितले. या भूकंपामुळे नुकसान झाल्यास त्याची माहिती तातडीने प्रशासनाला देण्याच्या सूचनाही गाव पातळीवरील कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात मागील 3 ते 4 वर्षापासून जमीन हादरण्याचे प्रकार वाढले आहेत. जमिनीतून आवाज येऊन जमीन हादरत असून वारंवार होणाऱ्या या घटना आता गावकऱ्यांच्याही अंगवळणी पडल्या आहेत. विशेषतः औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी, राजदरी, सोनवाडी, काकडदाभा, फुलदाभा या गावांसह वसमत तालुक्यातील बापटी, कुपटी, पांगरा शिंदे, वाई तर कळमनुरी तालुक्यातील सिंदगी, बोल्डा, पोत्रा, नांदापूर या भागात जमीन हादरण्याचे प्रकार नित्याचेच झाले आहेत. दरम्यान आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी जमीन चांगलीच हादरली. भूकंपाचा मोठा आवाजही आला. विशेष म्हणजे आजचा भूकंप जिल्ह्यातील सर्वच 710 गावांमध्ये जाणवल्याचे सांगण्यात आले आहे. यामध्ये औंढा नागनाथ, वसमत, कळमनुरी तालुक्यात त्याची तीव्रता अधिक होती, तर हिंगोली व सेनगाव तालुक्यातील काही गावात कमी अधिक तीव्रता जाणवली आहे. या घटनेमुळे गावकरी चांगलेच हादरून गेले आहेत. दांडेगाव येथे काही घरांची पडझड झाली आहे. दरम्यान आखाडा बाळापूर व परिसरात सकाळी 6 वाजून 8 मिनिटाचा मोठा धक्का, तर त्यानंतर काही वेळातच सौम्य धक्का जाणवल्याचे गावकरी यांनी सांगितले. तर पिंपळदरी परिसरात आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का असल्याचे सुद्धा तेथील गावकऱ्यांनी सांगितले. जिल्ह्यात झालेल्या भूकंपाची 4.5 रिश्टर स्केल एवढी नोंद असून त्याची खोली 10 किलोमीटरपर्यंत असल्याची माहिती देण्यात आली. तर दुसरा धक्का 6 वाजून 10 मिनिटांनी बसला असून त्याची 3.6 रिश्टर स्केल नोंद असल्याचे सांगण्यात आले आहे. नांदेड शहरात अनेक भागात आज सकाळी 6 वाजून 9 मिनिटाच्या दरम्यान 10 सेकंद 4.2 रिश्टर स्केल भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू आखाडा बाळापूरपासून 15 किलोमीटरवर दाखवला जात आहे. दरम्यान अनेक लोक रस्त्यावर घाबरून आले. मार्चच्या पहिल्या आठवड्यातही धक्के जाणवले होते. मराठवाड्यातील 1993च्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा आहे. यावेळेस हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी या भूकंपाचे धक्के बसल्याचे फोन आले.